हे असे स्पॉट तुमच्या गावामध्ये देखील असणार, एक्सप्लोअर करा आणि मजा घ्या वर्षा पर्यटनाची. अतिरेक करू नका कुठल्याही गोष्टीचा. चला, आता रस्ता वाळत नाही. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलो. हा हिवाळे गावातील हा धबधबा आहे. जसं मगाशी पप्पू दादाने सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही इथे येऊ शकता. पप्पू दादाशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा एक तो पॅकेज बनवून देऊ शकतो. गावातला जो मुलगा आहे तो तुम्हाला इथे घेऊन येईल, जेवणाची व्यवस्था केली जाईल. आमचं इंटेन्शन फक्त एवढंच आहे की चांगला क्राऊड या ठिकाणी यावा आणि या वर्षा पर्यटनाचा त्यांनी आनंद लुटावा. आज आपण तंदुरीला लावणार आहोत आपला मालवणी मसाला, आवशीच्या हातचा अस्सल मालवणी मसालो. हे आपलं स्वतःचं प्रोडक्ट आहे. कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. कोकणामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, रादर सगळीकडे सुरुवात झालेली आहे. आणि पावसाला सुरुवात झाली की वर्षा पर्यटन चालू होतं. या अगोदर आपण चांदेरचा धबधबा दाखवलेला, माझ्याबरोबर अक्षय देखील त्या व्हिडिओमध्ये होता. आणि आज आपण कुठे जाणार आहोत?
हिवाळे.
हिवाळे येथे एक Hidden Waterfall बघायला जाणार आहोत. तिथे कसं जायचं, काय जायचं ते देखील थोडंफार दाखवीन मी. तिथे पर्यटन चालू झालं आहे की नाही हे देखील आम्हाला माहिती नाही, किंवा तिथे पाणी असेल हे देखील आम्हाला माहिती नाही, बरोबर ना? आपण बरेच दिवसांनी तिकडे जातोय.
पाणी असा.
आहे पाणी आहे, ओके.
हो, पाणी असा.
तर हा Waterfall दाखवणार आहोत आपल्याला. बरेच युट्यूबर देखील जॉईन होणार आहेत, तर नक्कीच या गमती जमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अक्षय, पहिला हॉल्ट आपला.
आता कसल फाट्यावर अमोल येतलो आपल्या जॉईन होतलो.
ओके.
आणि तिकडनं निघाल्यानंतर हिवाळ्यामध्ये मारुती मंदिरात मंदिर भेटतलो.
ओके. तर हा आहे Malvan कसाल बेळणे रोड.
बेळणे, Malvan बेळणे रोड. आणि
आणि बेळण्याला तो आचरा कणकवली रोडला मिळतो हा रोड.
हां, आचरा कणकवली बरोबर.
हा, आणि आपल्याला आता याच रोडला एक जंक्शन आहे जे कसालला जातं.
कसालला बाहेर पडतं. तर त्या रस्त्यावरून कसाल मार्गे आपल्याला जायचा.
ओके
तिथून एक त्या नाक्यावरून साधारण एक अडीच तीन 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 ते 4 किलोमीटर.
ओके. तो नाका दाखवूच. मालवणपासून हे 20 किलोमीटर.
हो, 20 किलोमीटर.
इथून आता आपल्याला ते जंक्शन साधारण 2.5 किलोमीटरवर जंक्शन, आणि त्या जंक्शनपासून पुढे 2.5 किलोमीटर.
2.5 किलोमीटरला जायचा. हो, पुढे 2.5 किलोमीटर.
चलो चला, ही आहे विरण बाजारपेठ. आमचा माहेरघर म्हणायला हरकत नाही, इथेच असतो जास्त करून आता.
आज सकाळी येतो आपण.
धमाल. आणि विरण बाजारपेठेला काय म्हणतात तुमच्याकडे? चिंचपोकळी आणि करी रोड. आता पुढे लागणार ती पोईप बाजारपेठ, म्हणजे हे चिंचपोकळी ते करी रोड असे जवळजवळ बाजारपेठ आहेत.
पोळी पोळी बाजारपेठ.
आणि आता आपण आलो ते पोईप बाजारपेठेत, बरोबर ना?
हो.
चिंचपोकळीवरनं आता करी रोड, ही आहे पोईप बाजारपेठ. पोईप स्वतंत्र ग्रामपंचायत आहे ना?
हो, पोळी स्वतंत्र ग्रामपंचायत.
ओके.
थांबवूया.
तर हेच ते जंक्शन. हा राईट मारल्यानंतर आपण जातो कसालला. इथून 13 किलोमीटर कसाल. आणि अमोल सावंत यांचं देखील आगमन झालेलं आहे. चला इथून राईट मारूया. आणि हा बेळण्यावरनं आला की लेफ्ट मारावा लागतो. हिवाळे ओवळी आहे, ओवळीचे
ओवळी हिवाळे ओवळी कसा
इथे जास्त करून जो ट्रॅपस्टोन असतो, काळा जांभा दगड, त्याच्या खणी आहेत, बरोबर ना?
क्रशर आहेत, क्रशर.
क्रशर खडी बनवायचे. पुढे येऊन आपण थांबलो. अमोल, काल मी, अमोल आणि अक्षय आम्ही तिघेही जण काल एकत्र होतो. आणि काल आम्ही बनवणार होतो खेकड्याचा व्हिडिओ. आणि जो व्हिडिओ मी एकटा बनवणार होतो, अमोल बनवणार नव्हता. आणि कदाचित म्हणून आपल्याला खेकडे नाही मिळाले.
<laughs>
कसं काय?
तर तो व्हिडिओ सुरू करण्यात म्हणजे एंड पॉईंट काय आहे तर खेकडे मिळणं. त्याच्यात आपल्याला शेवटी खेकडे मिळाले नाही, पण त्याच्या अगोदर जवळजवळ 3-4 तास जे आपण व्हिडिओ बनवले खेकड्यासाठी, आई सांडलं, कचऱ्यात हात घातला बिचाऱ्याने, कचऱ्यातनं त्या आतड्या काढल्या, त्या सगळ्या गोष्टी केल्या, पण नंतर व्हिडिओ नाही झाला. तर सांगायचं उद्दिष्ट एवढंच आहे की एखादा व्हिडिओ करण्यासाठी मेहनत घ्यावी लागते. फिशिंगच्या बाबतीत पण तेच आहे.
खूप. हा, मिळाले मासे तर व्हिडिओ होता.
फिशिंगचे व्हिडिओ पण मी जवळजवळ समुद्रात किती वेळा गेलो असेल काय माहिती लोकांना, कधी मासे मिळत नाहीत, त्या सगळ्या गोष्टी होतात. आता या वॉटरफॉलला पहिल्यांदा तू चाललायस की
मी पहिल्यांदा पहिल्यांदा माका माहितीच नव्हतं ह्यो.
सगळेच पहिल्यांदा, कोणाक माहीतच नाही हो. <laughs>
तू?
ह्यो गेलो.
मी खूप वेळा इले, बऱ्याच वेळा इले.
त्याच्यामुळे आपल्याक समजलो की तिकडे हा.
अच्छा, तू आलायस. हा, ह्यांनी आम्हाला दाखवलंय. <laughs>
बऱ्याच जणांका माहितीच नाही.
दाखवचा तिकडे.
पण कोकणात वर्षा पर्यटन चालू झालं पाहिजे
हो
हा.
आणि फॅमिली क्राऊड जे आहे ते आलं पाहिजे.
हो.
म्हणजे 3 महिने स्लॅक असतात.
नाही, फक्त मे महिनो आणि एप्रिल महिनो आणि मे महिनो म्हणजे Kokan नाही हा.
हम्म.
तर
बरोबर
हा.
पावसातला तुमका शेती बघूक मिळता, असे खूप प्रकार आहेत तुमचे.
भरपूर.
जर पावसातलं जर Kokan तुम्ही बघितलंस ना तर तुम्ही मे महिन्यात कधी येऊचाच नाही, अशा टाईपचा Kokan आहे.
हा.
बरोबर, अगदी अगदी.
हा.
तुझं काय मत आहे?
सेम.
<laughs> चहा प्यायला वेळ नसतो पण वेळेवर चहा लागतो.
पप्पू हा मित्र माझो.
येस, पप्पू दादा आहेत, आपल्याला घेऊन जाणार आणि त्याबद्दलची सगळी माहिती सांगणार आहेत. आपले गाईड आहेत ते.
ते दुसरे येतले जागा ते गावतले तुका वर देते.
येऊन दे.
हो हो,
असं ते दोन चार पोरगे.
इथे चहा सगळं मिळतं ना, भजी बिजी नाश्ता.
चहा नाश्ता.
पुढे बरा पेट्रोल.
मंडळी, आपण आता
तर या दुकानाकडनं आता आपण चाललो होते समोर. आपले परम मित्र आलेले आहेत, पुढे भेटवतोच त्यांना. कुठल्या वाडीत चाललो होतो आपण? मधले वाडी.
मधली वाडी, मधली वाडी, हिवाळे मधली वाडी.
येस.
चावी घे.
तर आता आपण इथे थांबलो आहोत. आपल्याबरोबर मयुरीचे भाऊ आहेत. नाव काय तुमचं?
निशांत.
निशांत. हे मयुरीसारखेच दिसतं. आणि
नाही, तुला तुला हे दाखवतो, मीम दाखवतो ते तो हसतो बघ, तो तसा त्याच्यासारखा दिसतो, दाखवतो तुला.
कसली? तर आपल्याबरोबर फेमस क्रिएटर, नाव काय तुझं? मंदार शेट्टी.
आजच्या गावात कट मारा तिकडे.
<laughs> मंदार शेट्टीने नवीन गाडी घेतली आहे. आता मला सांग की माझ्याकडे पण एनफिल्ड आहे, तुझ्याकडे पण एनफिल्ड आहे. ही नॉन गिअर गाडी आल्यानंतर तुला कसं आयुष्यात वाटतंय?
खूप भारी वाटतं आणि बाहेर पडल्याच्या नंतर ढँग टाकून लगेच स्टार्ट मारलंस की वाटायला लागलंस. या सुख खूप वेगळाच असता.
बरोबर.
त्याच्यावरती बसा, त्याच्यानंतर इकडे परत बाकीचं सगळं सामान राहतं आपल्या, कपडे असतील.
येस, ते महत्वाचं आहे.
आणि माझी डिक्की लय मोठी असा, लक्षात ठेवा.
आईला त्याला एवढी मोठी कशी डिक्की रे? पेट्रोल टाकी कुठे तुझी?
पेट्रोल लागेल इकडे, तिकडे खाली आहे.
अच्छा, खाली पेट्रोल टाकी आहे. मग खालून दगड बिगड पडला तर फुटणार नाही ना?
नाही नाही नाही, ते हा एरोप्लेन नाही.
वा बाप. चलो, चल के जाना है.
धबधबा ही जागा दाखवण्यासाठी आपल्यासोबत कोणतरी आहे. नाव काय दादा?
पप्पू दादा.
पप्पू दादा असा तो आज आपल्या धबधब्यावरती घेऊन जातो हिवाळ्याच्या.
हा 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 हा. रांगणागड. अमोल आठवतं का रांगणागड?
जाऊया का
जाऊया ना, पण आता दुसऱ्या मार्गे जाऊया.
कोल्हापूर?
येस, कोल्हापूर मार्गे.
नाही तर तू
हालत हालत धापा टाकीत. आईला पुन्हा इथे चढण लागली आहे. मंदार बोलतो काय काय मंदार?
धबधब्यावर वरसून नेतो वरसून.
वरून खाली उतर, वरून खाली उतरायचं.
आईच्या गावात नाही तर का.
आईला अक्षय नेरुरकर कुठेही जाऊ शकतो. बापरे अमोल, किती वजन आहे तुझं?
हा, 52 किलो
तुझ्या डबल आहे. म्हणजे विचार कर की तू 52 किलोची म्हणजे एक ह्याची पोती, सिमेंटची 50 किलोची पोती घेऊन चालतोय, तर तुझ्या पायावर किती जोर येईल.
एवढं घेऊन चलतो. हा
आणि मी 110 किलोचा माणूस म्हणून आम्ही धापा टाकत चालतो. वजन कमी करणं काळाची गरज आहे.
अरे घे ना खाऊ.
अमोल, एवढं आपण चालतोय,
हा
तर तिथे जाऊन पाणी नसेल तर अक्षय नेरुरकर धपकवायला घेऊ.
झाला. अक्षय नेरुरकर. हा, जंगल बघ कसला.
होय रे
झालं ना तुझं, झालं ना आता?
अमोल, किती 20 मिनिटं झाली?
हा, 20 नाही झाली, 10 मिनिटं तरी झाली.
10 मिनिटात जीव काढला बाबा.
अक्षय बोललो 2 मिनिटात पोहोचतो.
हां, अब भी टिक करके देता हो. अजून किती वेळ लागेल? डोंगर तर लांब दिसतोय, धबधबा डोंगरावरनच पडणार ना, कारण अजूनपर्यंत आवाज पण येत नाही कुठे.
हा
तर कमीत कमी अजून 10-15 मिनिटं तर चालावं लागणारच.
बघू.
असं फ्लॅट असेल तर काय वाटत नाही, चढाव असेल तर हालत होते.
हा, चढाव असले तर 10-12 डोंगर आणि 500-600 झाडा पार केलो काय पोचतो.
आता माझ्या नाही रे, बस. हा
नाही
हळूहळू येतोय
पाणी बघायला लागला.
आता, पाणी कुठेतरी दिसायला लागलंय. इथे आता थोडं थोडं पाणी दिसतंय, त्यामुळे थोडा थकवा गेलाय. जर तुमचा कोण ओळखीचा असेल तरच या, नाहीतर कधी ट्राय पण करू नका. वाट जाम डेंजर आहे. दुसरी वाट असणार कुठून ना कुठून तरी. कुठे रे
खाली काय जायची
जंगल बघा घन आहे.
फुल अंदाज कसलं झाडात बघ खतरनाक.
वाजले 4:30, काळोख बघ काय.
हा, काळोख वाटतं फुल.
मग ॲमेझॉनच्या जंगलात काय असेल?
हा ना,
पहिल्या आधी आपली जंगलं बघा, मग ॲमेझॉनची बघा.
काय काय आहे का सर्वांनी
काटे हसन,
सर्वांनी का
करवंदीचं झाड. कडे कडेने चला.
हा हा रस्ता शॉर्टकट म्हणून इकडून आलो, पण आयुष्यात जर तुम्ही असे शॉर्टकट घेतलात ना तर फार कठीण वाट असतात. त्यामुळे आयुष्यात काय धबधबा आहे रे, भारी.
हा.
थकवा गेला, थकवा बघून. चल, आपण तो जाणार तो Waterfall थोडासा आता पुढे आहे, इकडून दिसतोय, पण जर तो दिसला नसता तर मी इकडेच बसलो असतो आंघोळ करायला. माझ्यात राहणत नव्हतं, त्या काट्या कुट्यातनं जायची. हाच माझ्यासाठी बेस्ट मानला असता मी आणि इथेच एन्जॉय केलं असतं. जबरदस्त. हे असे स्पॉट तुमच्या गावामध्ये देखील असणार, एक्सप्लोअर करा आणि मजा घ्या वर्षा पर्यटनाची. अतिरेक करू नका कुठल्याही गोष्टीचा. चला, आता रस्ता वाळत नाही, निसरड्या दगडात ना. ओ, अगदी जवळ आलो आपण. बाहुबली, अमरेंद्र बाहुबली. आहा, एक नंबर, जबरदस्त.
हा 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 हो. येतो का? हा 50 किलोमीटर गेट आधी.
दादा, तुझं नाव काय?
हा.
तन्मय, तन्मय भाऊ.
तन्मय पवार, याच गावातला, हिवाळे.
हम्म. हो हो,
भारी जागा आहे, भारी, एक नंबर. कसं वाटलं?
हेदूर फाट्यावरला ना तो.
त्याचा घाम बघा, घाम घाम क्लोज करतो.
बोलू शकत नाही. <laughs>
इथे आल्यानंतर जेवढी मेहनत घेतली सफल झाली आपण. बाहुबलीतलं धबधबा आला. आपल्यावर पप्पू दादा आहे. हो, या धबधब्याचं नाव काय?
फणसाचं पाणी धबधबा, धबधब्याचं नाव आहे फणसाचं पाणी.
फणसाचं पाणी. ओके. आणि हे पाणी येतं कुठून ऍक्च्युली?
हे पाणी ऍक्च्युली सड्यावर ना खाली पडते.
अच्छा, याच्या मागे कुठला भाग येतो?
ह्याच्या मागे शिरवंडे गाव येते.
शिरवंडे.
शिरवंडे
अच्छा, शिरवंड्यावरनं हा धबधबा व्हाळा मार्गे कुठे जातो पुढे?
व्हाळामार्गे नदीच्या इथे जाते, हिवाळे गावात.
अच्छा, हिवाळे गावात पुढे जातो. जबरदस्त स्पॉट आहे. आपण मगाशी चालत आलो, आपल्याला जवळजवळ 15-20 मिनिटं लागली, पण इथे आल्यानंतर तो थकवा गेला सगळा.
20 मिनिटं लागली आहे.
तर ही जे इथे देवस्थान आहे, अच्छा, इथे मद्यपान करून आणि कोणाला अलावच नाही.
हा देवस्थान आहे. मद्यपान करणं अलाउड नाही ते.
बरोबर. पण समजा कोण आता फॅमिली ट्रिप आली तर इथे अलाव करतात का?
हो, येऊ शकता तुम्ही, येऊ शकता.
येऊ शकतात. आणि खाली जर गावामध्ये वेल इन ॲडव्हान्स सांगितलं तर जेवणाची सोय होऊ शकते,
जेवणाची सोय होऊ शकते. इथे एक आशीर्वाद हॉटेल म्हणून आहे समोर, आपण जिथे थांबलेलो तिथे.
जे आता मगाशी आपण होतो. ओके.
आणि त्याच्यानंतर पेट्रोल पंपाच्या इथे माझंच हॉटेल आहे, तिथे पण होऊ शकते.
अच्छा, तुझं हॉटेल आहे. ओके, तुझा नंबर सांगू शकतो? ओके.
8275364251.
अच्छा, याच्यावर कॉन्टॅक्ट करून जेवणाची पण व्यवस्था तू करू शकतो.
हो, होऊ शकतो.
म्हणजे इथे मजा करून खाली येऊन जेवण करू शकतो. हो, thank you.
जेवण करू शकतो.
चला, तुझं नाव काय तुझं?
गणेश पवार.
गणेश पवार. ओके. इथे पवारांची घरं जास्त आहेत वाटतं आजूबाजूला.
गाडी गावकर पवार.
घाडीगावकर आणि पवार. जबरदस्त. तू काय करतो? कॉलेज?
हा, कॉलेज.
कुठे कॉलेज?
कसाल.
कसालला. काय करतो?
मी 12वीला, 12वी झाली, आता BCom करतो.
12. अच्छा, ओके, फर्स्ट क्लास. ए, काय तुमचं चालू आहे? रीलवाले रीलवाले काय करतायत?
सगळा बोले.
कदम कदम पर लाखो हसीनाएं हैं. हसीना पोसाचीच ना.
काढ माझ्या मोबाईल मध्ये काढ.
कसं वाटता?
आईला
खतरनाक वाटता.
खतरनाक वाटत रे. कसं आहे,
मजा
कसं वाटला?
एन्जॉय, मस्त मजा.
एवढ्या तुझ्या तुझ्या घरापासून एवढ्या जवळ असणारा धबधबा हाच मोठा आहे, पण मोठ्यातला हाच असेल ना, छोटे असतील आजूबाजूला.
नाही आहे.
तुझ्या रे,
मी येऊन गेलोय बऱ्याच वेळा, त्याच्यामुळे माका माहिती आहे धबधबे, पण भारी आहे.
तुला सगळंच माहिती आहे रे जिल्ह्यातलं.
अरे एक नंबर.
काचा
आता जिल्ह्याच्या सगळ्या बाजारपेठी हा करतो.
कोपच्यातले धबधबे करता.
येस, पाण्यात ना घेतले आहेत का?
<laughs> घेतले माझ्याकडे व्हर्टिकलच
मग आडवे पण घे ना. नाही, आडवे पण घे ना, म्हणजे आम्हाला पण बरं पडेल ना. एकाचाच मोबाईल खराब करा ना कोणा.
घेते ना.
कडक कडक दिलखुश. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलो. हा हिवाळे गावातील हा धबधबा आहे. जसं मगाशी पप्पू दादाने सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही इथे येऊ शकता. पप्पू दादाशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा एक तो पॅकेज बनवून देऊ शकतो. गावातला जो मुलगा आहे तो तुम्हाला इथे घेऊन येईल, जेवणाची व्यवस्था केली जाईल. आमचं इंटेन्शन फक्त एवढंच आहे की चांगला क्राऊड या ठिकाणी यावा आणि या वर्षा पर्यटनाचा त्यांनी आनंद लुटावा, ना की इकडे दारू पिऊन धिंगाणे घालावे किंवा इथे येऊन मद्यपान करावं. तर जर असं पर्यटन सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू झालं तर नक्कीच जे पर्यटन जून जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये बंद असतं, तर असं पर्यटन या महिन्यामध्ये चालू होईल. अगदी ग्रामपंचायतीने जरी इथे येण्याची फी दिली, रस्ता व्यवस्थित केला तरी हरकत नाही, पण असं पर्यटन हे जिल्ह्यामध्ये आपल्या चालू झालेलं पाहिजे. आता आपण इथून डायरेक्ट आता दिलीप दादाकडे जाणार आहोत आणि आज रात्री आपण मस्तपैकी पार्टी करणार आहोत. येस, आम्ही आलो आहोत भिजून. दिलीप दादा इन the house आणि दिलीप दादाचं हे हाऊस, त्यांची ओळख तर सगळ्यांना आहेच. आता आजची रात्र या प्रॉपर्टीमध्ये, प्रॉपर्टीचे डिटेल उद्या देतोच तुम्हाला सगळे. चला मंदार, काय काय करायचं
चिकन 65, चिकन काय तंदुरी आणि काय माहिती नाही अजून, काय माहिती नाही.
आहे? येस. आणि काय नाही, थम्सअप आहे. हे बघ, थम्सअप आहे.
<laughs>
उगीच अशी ऍक्शन करशील.
हा
सुंदर असा हा परिसर. तिथं उद्या सकाळी तुम्हाला मी सगळं दाखवीनच. आता काळोख पडतोय, सो आता घरात जाऊया. तर आता 65 आणि तंदुरी
कामकाज चालू झालं.
याचं व्यवस्थापन चालू आहे, मंदार शेट्टे करतायत. आणि आज आपण तंदुरीला लावणार आहोत आपला मालवणी मसाला, आवशीच्या हातचा अस्सल मालवणी मसालो. हे आपला स्वतःचा प्रोडक्ट आहे, बरोबर ना मित्रांनो?
येस,
येस.
जरा सांगा कसा आहे मसाला, काय आहे.
एक नंबर.
मसाला एक नंबर असा.
आपण लोकांचे प्रमोशन करतो, आपले कोण करणार?
तुम्ही एकदा मागवा, वापरून बघा, खूप भारी आहे
माका दिलेल्यान एक नंबर.
नक्कीच.
मसाला.
तर आपल्याकडे दोन प्रोडक्ट आहेत. हा आपला भाजका मसाला आहे आणि दुसरा आहे तो मच्छी मसाला आहे. अर्धा पाव आणि किलोच्या पॅकेटमध्ये अवेलेबल आहे. All India free home delivery आहे, तुम्हाला कुरिअर चार्जेस नाही आहेत. 950 रुपये हा किलो आहे, अर्धा किलो I think 500 रुपये. आणि खाली आलेल्या नंबरवर अंकिताशी संपर्क करू शकता. अंकिता कांबळी माझी वाईफ. तर आई आणि अंकिता मिळून हे मसाले बनवतात. तर नक्की तुम्ही याची ऑर्डर ऑल ओव्हर इंडिया कुठूनही करू शकता. फ्री होम डिलिव्हरी आहे, प्लस मच्छी मसाला देखील आहे. तर या मसाल्याचा वापर आपण तंदुरीमध्ये करणार आहोत. चिकन मटनसाठी केला जातो, वाटाण्याच्या उसळीसाठी केला जातो, बरोबर ना? आणि मच्छी करीसाठी मच्छी मसाल्याचा वापर केला जातो. 65 मध्ये पण लावतोस?
जरा टेस्टसाठी.
अच्छा, मालवणी टेस्टसाठी. स्लीप मारून घे ना थोडं थोडं.
आलं लसूण पेस्ट आणली आहे.
तर दादाला विचारावं लागेल.
नाही वाटतं असणार इथे पाकिट भरपूर दिसतात.
दुसरे आमचे कॉम्पिटेटर.
त्याच्यात काय काय टाकलंय?
हां, कॉर्नफ्लॉवर,
कॉर्नफ्लॉवर, वेगळा मसाला.
65चा मसाला, त्याच्यानंतर आपला घरगुती मसाला आईच्या हातचा आणि वहिनीच्या हातचा.
ओके. अच्छा, अरे तो पुन्हा सांग जरा.
त्यानंतर हा पण 65 मसाला टाकतोय.
अच्छा, अजून 65 मसाला टाकतोस.
बस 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 बस.
होताच की काय कामाला तो तो तेलातनं काढतो बघ त्याची.
काय बनव
आणि हे काय?
ते आपण भरडा करून घेतलाय त्या मिरची, आला आणि कढीपत्ता.
अच्छा, मिरची मिरची आला कढीपत्त्याचा भरडा ते पण टाकणार आहे.
थोडा स्मेल भारी लागतो.
जबरदस्त आहे. मॅरिनेशन झालंय.
थांब ना, ह्याला लावूया कामाला अमोलला.
शिगेलला अमोलला लावूया कामाला.
परत हात हो अमोल ये चल.
तिथे दादाचे लवबर्ड्स आहेत
धरला.
काय करतो?
आणि इथे आपण तंदुरी करणार आहोत. जरा याला लावून घे रे शिगेला.
मंदारने 65 बनवले, त्याच्यात सगळे मसाले बिसाले टाकले, पण ते अशा प्रमाणात पडले आहेत की मला असं वाटतं की मंदार तुझं स्वतःचं गाडी आहे की काय कणकवलीमध्ये.
<laughs>
मी तुला सांगतोय यूट्यूब बिट्यूब सोड
आणि हे चालू करू.
आणि हे चालू कर, लोक कुठून कुठून येतील तुझ्याकडे खायला.
मग आणि त्याच्यात आपले <clears throat> आईच्या आणि वहिनीच्या हातचे मसाले होते परत,
हा ते तर ते मेन आहेत.
ते तर घेतलेच पाहिजे.
खाली आल्या नंबरवर मसाले विकायला.
<laughs>
सुप्रभात मित्रांनो, सकाळ झालेली आहे, धमाल गेली. सकाळीच सगळेजण निघून गेले, मी एकटा थांबलो. मला जरा एडिटिंग होतं आणि मला इथे जवळच काम आहे. तर आता आपण ज्या प्रॉपर्टीमध्ये उभे आहोत ती दिलीप दादाची म्हणजे माझ्या भावाची प्रॉपर्टी आहे. याचा आपण एक रील देखील केलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल मिळतील त्या रीलची. इन्स्टा रील Malvani life आपल्या इन्स्टा पेजवरती रील आहे आणि त्याच्यामध्ये या प्रॉपर्टीचे डिटेल्स दिलेले आहेत. आपण तो व्हिडिओ केलेला, रील केलेली. आणि आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आपण ती लिंक टाकतोय, जर तुम्हाला इंटरेस्टेड असेल. ही प्रॉपर्टी सेल करणार आहे दादा आणि आपल्याबरोबर आहे दादा.
आहे.
दादा, ही टोटल किती एरिया आहे हा?
27 गुंठेचा नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे हा.
Non agriculture. आणि कुठली कुठली झाडं लावली आहेस?
जवळजवळ 70च्या जास्त झाडं आहेत. आंबा, काजू, नारळ, फणस, रतांबा, चिकू, पेरू, आवळा, भरपूर झाडं आहेत, व्हरायटीमध्ये आहेत.
ओके, अच्छा. आणि हे जे स्ट्रक्चर आहे बाजूला जे घर दिसतंय, हे टोटल किती स्क्वेअर फीट आहे?
हां हां हां. मग अप अँड डाऊन दोन्ही मिळून 1300 1350 स्क्वेअर फीट आहे.
अच्छा, खाली 2 bedroom, hall, kitchen.
दोन bedroom, Hall, kitchen आणि वरती एक गेस्ट रूम आहे आणि सर्वंट रूम, असा दोन रूम छोटे बनवले.
ओके.
हां.
आणि तुझं आस्किंग काय आहे, किती?
मी 110 डिक्लेअर केली आहे. 110, 15, last last 1 पण काढायची.
1.1 CR,
हां, लास्ट लास्ट 1, पण 15 मिळालं ते बेस्ट आहेत मला.
1 CR पर्यंत. ओके, तुझा नंबर सांगू शकतो?
1.5 CR. हां, 9819943800.
ओके, तर नक्की दादाशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much. I hope so video through तुला कॉल येतील आणि जे टायटल क्लिअर आहे म्हणजे तुझ्याच नावावर आहे.
ओके. हां, आमच्या मिस्टर मिसेस पाटीलच्या नावावरती, आमच्या दोघांचंच आहे.
अच्छा, ओके. आणि ही तू घेतलेली पण ती पण रिसेलमध्येच आहे. म्हणजे प्लॉटिंग केले.
ना, हां, रिसेलमध्ये ओपन प्लॉट घेतलेला, प्लॉटिंग केलेली जागा मी डेव्हलप केली आहे.
ओके. आणि तो ओपन. हां, आता आजूबाजूला पण घरं झालेली आहेत, इलेक्ट्रिक कनेक्शन तुझ्याकडे आलेलं आहे ते सगळे.
हां. हां, आता होत आहे. हां, इलेक्ट्रिक आहे, वायफाय आहे, गॅस गिझर आहे, एक विहीर आहे 32 फूट डीप पाण्याची विहीर आहे.
ओके. अच्छा, मे मध्ये पण पाणी असतं तिला, म्हणजे इथे घेतल्यानंतर काही करायची गरज नाही.
हां, 7-8 फूट मेमध्ये असतं. काय नाही, फक्त एकदा कदाचित कलर टचअप करावं लागेल फार फार, कारण 5-6 वर्ष झाली आहेत.
हां, पेंटिंग बिंटिंगची छोटी. बरोबर.
नवीनच आहे बांधकाम, 6 वर्ष आता झाली.
ओके, तेवढंच आहे, बाकी सगळं ओके.
हां, बाकी काय नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की दिलीप दादाशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. हे जे पर्यटन स्थळ आहेत हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करत असतो, पण तिथे जाऊन स्वच्छता राखणं ही तुमची देखील नैतिक जबाबदारी आहे, आमची देखील जबाबदारी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.